नमस्कार मित्रांनो, सोलापूर येथील दोन शिक्षण संस्थांच्या शिक्षक भरतीविषयी जाहिराती आलेल्या आहेत. त्यापैकी एक संस्था ही भाषिक अल्पसंख्याक आहे आणि दुसरी संस्था ही खासगी आहे. या दोन्ही जाहिरातींविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. माहेश्वरी विद्या प्रचारक मंडळ पुणे, महेश इंग्लिश स्कूल आणि संतोषीराम रामसुख चांडक इंग्रजी हायस्कूल ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पहिले पद हे विज्ञान शिक्षकासाठी आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा एम एस सी किंवा बी ई बी एड लागणार आहे. दुसरे पद आहे कला आणि हस्तकला शिक्षक. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता A T D A M. तर अनुभवी आणि कॉन्व्हेंट शिक्षित उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. उमेदवारांनी हाताने लिहिलेला अर्ज एका साध्या कागदावर सादर करायचा आहे. फोटो आणि प्रमाणपत्राच्या प्रमाणित प्रतींसह संपूर्ण बायोडेटा दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी कामाच्या दिवशी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत M E S S R C at the rate Yahoo dot in या ईमेलवर पाठवायचा आहे. पात्र उमेदवारांसाठी पगारावर कोणताही अडथळा नसेल असे त्यांनी नमूद केलेले आहे. तर तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे नक्की अर्ज करायचा आहे. दुसरी जाहिरात आहे शिक्षण प्रसारक मंडळाचे Little Star English Medium School, Kumthe airport जवळ, होटगी रोड, सोलापूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पदे असे आहेत. पहिले पद आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड. या विषयासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे सोशल सायन्स. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे सहाय्यक शिक्षक गणित विषयासाठी. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे सहाय्यक शिक्षक विज्ञान विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. नंतर आहे सहाय्यक शिक्षक, विषय आहे खेळ. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए किंवा B Com, B S C, B P Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. नंतर आहे सहाय्यक शिक्षक संगणक विषयासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B C A, M C A, B S C computer science. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर अनुभवी आणि इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. मूळ दस्तऐवज आणि तीन अलीकडील रंगीत छायाचित्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. त्याच दिवशी तुमची मुलाखत आणि डेमो घेण्यात येईल. स्थळ आहे S P M polytechnic, Kumthe, Hotgi road, Solapur. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही या ठिकाणी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.